नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र यासिन शेख. आज आपण फरवरी महिन्यात कुठली पिकं लावायचे त्याच्याबद्दल बोलणार आहे. तर पूर्ण सर्व पिकांवर अभ्यास केल्यानंतर किंवा मार्केटचा अंदाज घेतल्यानंतर आपण 5 पिकांची निवड केलेली आहे, जे फरवरी महिन्यात लावल्यानंतर त्या पिकाला जास्त ॲव्हरेज येतं, त्या पिकाचे जास्त यील्ड निघतं आणि त्या पिकांना रेट पण भेटतात. तर ह्या व्हिडिओच्याद्वारे तुम्हाला सर्व माहिती A to Z भेटणार आहे. तर चॅनलवर जे कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना पण शेअर करा. तर चला मित्रांनो, सुरुवातीला आपण पहिल्यांदा जे पीक आपण सांगणार आहे 5 पिकामधील, तर हे 5 पिकं जे आहेत आपल्याला लाख म्हणजे भरपूर सारे ॲव्हरेज देणार आहेत आणि खूप चांगला पैसा मिळवून देणार आहेत. तर पहिल्यांदा जो पीक आपण निवडणार आहे ते आहे टोमॅटोचं पीक, जे फरवरी महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर 2 महिने थंडीचे भेटतात, जसं फरवरी आणि मार्च, जे संध्याकाळची म्हणजे रात्रीच्या वेळेस जे थंडी असते त्याच्यापासून टमाटर थोडंसं चांगलं येतं आणि सेटिंग वगैरे चांगली होऊन जाते. ते सेटिंग झालेला माल जे आहे आपल्याला कमीत कमी फरवरीमध्ये लावलेला माल एप्रिल एंडिंगपासून सुरू होतो. एप्रिल आणि मेमध्ये थोडाफार रेट कमी भेटेल, परंतु जसं जूनचा पाऊस चालू होतो मे एंडिंगपासून या पण 10 जूनपासून, तिथून पुढं टमाटरचे रेट थोडे थोडे वाढत जातात आणि हे फरवरीत लावलेला जो प्लॉट आहे ते आपल्याला वडत वडत ऑगस्टपर्यंत आपण नेऊ शकतो. तर कमीत कमी 500 रुपयेपासून ते 1000 रुपयेपर्यंतचे रेट असतात ह्या महिन्यामध्ये. आणि कमी जरी माल निघाला तरीसुद्धा ह्या प्लॉटचे एकरी आपल्याला 4 ते 5 लाख रुपये कमीत कमी बनतात, जादा जादा 8 ते 10 लाख रुपये बनतात. तर हे पीक शेतकऱ्यांसाठी फायद्याचं आहे. फक्त टेम्परेचरपासून त्याचा बचाव केला पाहिजे आणि शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे अगर टोमॅटोची लागवड करून त्याचा सांभाळ चांगला केला, वेळेवर त्याचं शेड्यूल फॉलो केलं, फवारण्या वेळेवर केल्या आणि त्याचं व्यवस्थापन चांगलं केलं तर शेतकऱ्यांना चांगला फायदा देऊन जाणारं पीक आहे हे. तर सगळ्या शेतकऱ्यांनी टोमॅटोची निवड म्हणजे ह्या पिकाची निवड करावी अशी माझी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे. त्याच्यानंतर दुसरं जे पीक आहे ते आपण मिरचीचं पीक आहे. आता आपण बऱ्याचशा 10 वर्षामध्ये 5 वर्षामध्ये बघितलं असेल की पावसाळ्यामध्ये मिरचीचे रेट कमी असतात, परंतु उन्हाळ्यामधले जे मिरची असतात त्याला रेट जास्त असतात. कमीत कमी 60-70 रुपयापासून ते 100 रुपये किलोचे रेट असतात आणि प्रत्येक वर्षी हे रेट राहतात. तर हिरवी मिरचीची लागवड शेतकऱ्यांनी केली तर शेतकऱ्यांसाठी फायद्याचं आहे. ॲव्हरेज पण निघतं, रेट चांगले असतात आणि शेतकऱ्यांना खूप सारा फायदा होऊन जातो. तर मित्रांनो, तसंच आता तिसरं जे पीक आहे ते आहे वेलवर्गीमध्ये. तर वेलवर्गीमध्ये जे पीक लावणार आहे आपण ते काकडी आहे. तर उन्हाळ्यामध्ये कसं आहे की काकडी लावताना काकडीचं व्हरायटी निवडली पाहिजे, कुठली व्हरायटी लावली पाहिजे आणि कुठली व्हरायटी मार्केटमध्ये उन्हाळ्यात चालेल. तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की उन्हाळ्यामध्ये पांढऱ्या काकड्या पहिले चालत होत्या, परंतु आता पांढरी काकडीचं मार्केट थोडं डाऊन आहे, कडूपणा बनत आहे पांढऱ्यामध्ये. तर हिरव्या काकडी जी आहे कलरमध्ये, त्या काकडींचं मार्केटमध्ये आता चांगलं मागणी आहे. आणि हिरवीमध्ये जसं आता BSFची वेल्ली आहे किंवा नाझिया आहे किंवा आपलं VNRची क्रिश आहे, तर ह्या व्हरायट्या मार्केटमध्ये चांगल्या चालत आहे आणि ह्याला ॲव्हरेज पण चांगला आहे. तर जे शेतकरी मित्र घरी करणार आहेत किंवा स्वतः करणार आहेत, अशा शेतकऱ्यांनी जर समजा काकडी बांधणीवर केली तर कमीत कमी 30 टन, जादा जादा 40-50 टन काकडी निघते. आणि उन्हाळ्यामध्ये कसं आहे की ज्या वर्षी कांद्याचं रेट चांगले असतात त्यावेळेस काकडीला रेट जास्त असतो. तर आज अगर आपण ह्या वर्षी बघितलं तर कांद्याचे रेट कमी नाही आहेत आणि कांदा मार्केटमध्ये कमी असल्यामुळं काकडीला रेट चांगले आहेत. आणि लगीन सरायचे भरपूर सारे आता उन्हाळ्यामध्ये लगीन सराय असते, तर काकडीचा यूज जास्त होतो. तर हिरवी काकडी जी आहे ते शेतकऱ्यांनी लावावी आणि त्याला चांगली सांभाळणी केली किंवा त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर काकडीमध्येच 40 ते 50 टन ॲव्हरेज निघतं आणि 15 ते 20 रुपये जरी रेट घावला तरी 4-5 लाख रुपये व्हायला काही हरकत नाही. पण शेतकऱ्याच्या ह्याच्यावर आहे की मेहनत कशी करचाल किंवा त्याचं रोगराईला कसं कंट्रोल करचाल त्याच्यावर आहे. तर शेतकऱ्यांनी काकडी हे पीक लावलं तर फरवरी महिन्यात लावलेल्या काकडीला चांगले रेट भेटतात आणि शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळवून देते. तर त्याच्यानंतर वेलवर्गीमध्ये जसं दोडका आणि कारला आहे, जे उन्हाळ्यामध्ये चांगलं चालतं आणि शुगर फ्री कारल्याचं जसं मार्केट आहे की शुगर फ्री बरेचसे पेशंट ह्याला घेतात. तर कमीत कमी कारल्याला 50 रुपये ते 60 रुपये रेट असतो मार्केटचा आणि दोडक्याला पण 50-60 रुपये किलोचा रेट असतो. तर शेतकरी मित्रांसाठी हा जे पीक दोन पिकं आहेत ते वेलवर्गीमध्ये लावणं गरजेचं आहे. आता वेलवर्गी ज्यावेळेस आपण मार्चमध्ये फरवरीमध्ये लावतो, आपलं फरवरी महिन्यात, तर हे 2-3 महिने पिकं चालणार, 2 ते 3 महिने चालतात. त्याच्यानंतर आपल्याला त्याच बेडवर त्याच मल्चिंगवर जसं समोर दुसरे क्रॉप आपण सिलेक्शन करू शकतो, जसं झेंडू झाला किंवा बाकी कोणी दुसरं पीक झालं. तर दोडका आणि कारलं शेतकऱ्यांनी लावावं आणि त्याच्यापासून शेतकऱ्यांनी फायदा करून घ्यावा. तर हे झाले तुमचे 4 पिकं. तर मित्रांनो, जसं 5 पिकामध्ये आपण 5व्या नंबरला जे पीक आहे ते टरबूज आणि खरबूज 2 पिकं आपण समावेश केलेले आहेत. तर ह्याचा अंदाज घेतला तर रमजान आणि महाशिवरात्रीसाठी जे लागवडी झाल्या 25 डिसेंबर ते 15 जानेवारी या लागवडी झालेल्या आहेत. परंतु फरवरी महिन्यासाठी आता जमीन खाली नसल्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी समोरचं प्लॅन केलेलं नाही. तर शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी जे फरवरी महिन्यातलं जे पीक आहे, जे टरबूज खरबूज, जेणेकरून ते एप्रिल महिन्यात हार्वेस्टिंगला येईल. तर सर्व फ्रूटचा अंदाज घेतला तर ह्या वर्षी द्राक्षेला पण असे रेट झालेले आहे की 2 वर्षे लगातार 2-3 वर्ष झाले रेट नसल्यामुळं यावर्षी द्राक्षाचे रेट टिकून आहेत आणि बऱ्याचशा बागा फेल झाल्यामुळं किंवा रेट नसल्यामुळं शेतकऱ्यांनी बागा कमी केलेल्या आहेत. तर द्राक्षाचे रेट ह्यावर्षी 60-70 रुपये 80 रुपये टिकून राहणार आहेत. त्याच्यानंतर दुसरं एप्रिल महिन्यात जे येणारं पीक आहे ते आंबा आहे आणि ह्यावर्षी आंब्याचे पण फ्लॉवरिंग अवकाळी पावसामुळे किंवा हवामानामुळे लेट निघलेले आहेत फ्लॉवरिंग. तर एप्रिल महिन्यामध्ये टरबूजला जे रेट आहे, टरबूज आणि खरबूजला ते 10 प्लस रेट राहण्याची शक्यता आहे. तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांना सल्ला देणार आहे की उन्हाळ्यामध्ये एकतरी रेट चांगले राहतील 10 प्लस. दुसरी गोष्ट, फरवरी महिन्यात टेम्परेचर चांगलं असल्यामुळं किंवा वातावरण चांगलं भेटण्यामुळं 35-40 टन एकरी टरबूजला रेट निघणार आहे आणि खरबूजला 15 ते 20 टन 22 टनापर्यंत लायलपूर व्हरायटी घेतली तर निघणार आहे. तर शेतकऱ्यांचे पैसे खरबूज आणि टरबूजमध्ये ह्या वर्षी फरवरी महिन्याच्या लागवडीला खूप सारे चांगले होणार आहेत. तर शेतकऱ्यांनी तयारी करून 1 फरवरी ते 10 फरवरीपर्यंत लागवड करावे. जर ॲव्हरेजचं धरलं तर टरबूजमध्ये 35 ते 40 टन टरबूज निघतं फरवरी महिन्याचं. तर रेट जर धरले आपण 10 प्लसचे तर 3 ते 4 लाख रुपये आपले टरबूजचे बनणार आहेत. आणि खर्च बघितला तर आजच्या रासायनिक खताच्या वाढीमुळं किंवा ह्याच्यामुळं तर एकरी 1 लाख रुपये खर्च कसा पण येतो 60 दिवसासाठी. तर टरबूजमध्ये 35-40 टन ॲव्हरेज काढलं तर आपल्याला कमीत कमी 3 ते 4 लाख रुपये आपले टरबूजचे प्रॉफिट होणार आहे. त्याच्यामध्ये 1 लाख वजा करता जर खत धरलं तर आपल्याला 2-2.5 लाख ते 3 लाख रुपये प्रॉफिटमध्ये आपण राहणार आहे फरवरी महिन्याच्या लागवडीमध्ये. आणि खरबूजमध्ये जसं धरलं तर लायलपूर व्हरायटी लावली, कुंदन लावली तर ह्या व्हरायट्यांना 15 ते 20 टन ॲव्हरेज निघतं, 22 टनापर्यंत लायलपूर व्हरायटी ॲव्हरेज देते. तर त्या व्हरायटीला उन्हाळ्यामध्ये कमीत कमी 15 रुपये, जास्तीत जास्त 25 रुपयेपर्यंत रेट असतो. ॲव्हरेजमध्ये जर 20 रुपये रेट जरी धरला तर एकरी 4-4.5 लाख रुपये लायलपूर व्हरायटीचे बनतात आणि खर्च धरला 1.25 लाख रुपयाच्या आसपास खरबूजला रेट आहे, खर्च आहे. तर 1.25 लाख रुपये वजा करता आपण धरलं तरीसुद्धा 3 लाख रुपये आपल्याला प्रॉफिट द्यायला खरबूज व्हरायटी चांगली आहे. तर भविष्यामध्ये जसं आता येणारा हा महिना आहे तो फरवरी महिन्यामध्ये सर्व शेतकऱ्यांसाठी हा म्हणजे चांगलं पिकणारी व्हरायटी आहे. तर ही व्हरायटी सगळ्यांनी लावावी. त्याच्यानंतर <clears throat> जसं आता समोरच्या महिन्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये काही लावणार आहे त्याच्याबद्दल आपण समोरच्या व्हिडिओमध्ये येणाऱ्या महिन्यामध्ये काय घ्यायचे, कुठली पिकं घ्यायची सविस्तर माहिती घेऊन आपण मार्च महिन्याचे काय असेल ते सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओच्याद्वारे आपण सांगू. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, इतरांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन माहिती आणि नवीन टॉपिकबद्दल.